पी.एम.श्री जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा रुई या ठिकाणी अतिशय आनंदामध्ये आणि उत्साहामध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी या लढ्याचं ज्यांनी नेतृत्व केलं, ज्यांनी या लढ्याला यशस्वी केलं, अशा महान श्री स्वामी रामानंद तीर्थ व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. यानंतर या शाळेच्या प्रांगणामध्ये विद्यार्थी अतिशय सुंदररित्या शालेय गणवेशामध्ये उपस्थित होते. सकाळची वेळ आणि सकाळच्या या प्रसन्न वातावरणामध्ये थोडंसं बारीक बारीक पावसाचे थेंब चालू असताना सर्वजण अगदी शिस्तीमध्ये ध्वजारोहणासाठी या ठिकाणी उपस्थित होते. सर्व शिक्षकवृंद, गावातील प्रतिष्ठित नागरिक, गावातील सरपंच, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते. अगदी दिमाखदार हा सोहळा या ठिकाणी संपन्न होत होता. भारतीय ध्वज, आन बान शान असलेला आपल्या देशाचा तिरंगा ध्वज अतिशय सुंदररित्या फडकत होता. यानंतर शाळेमध्येच ग्रामपंचायत कार्यालय असल्यामुळे ग्रामपंचायत कार्यालयाचे सुद्धा समोर ध्वजारोहणाचा कार्यक्रम घेण्यात आला. शासकीय परिपत्रकानुसार ध्वजारोहण झाल्याच्या नंतर सर्व विद्यार्थ्यांची प्रभात फेरी पूर्ण गावभर काढण्यात आली. यावेळी प्रभात फेरीच्या वेळी विद्यार्थ्यांनी स्वच्छ गाव सुंदर गाव, मुले आपली मुले शाळेत पाठवा, त्यानंतर पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या विविध घोषणा दिल्या आणि लोकांना जागरूकतेचा संदेश दिला.
पळू नका.
अतिशय शिस्तीमध्ये आणि प्रसन्न वातावरणामध्ये जणू काही देशभक्ती या विद्यार्थ्यांच्या तोंडातून अशी ओथंबून वाहत होती असं जाणवत होतं. सर्वजण असे आनंदात होते. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरून आणि त्यांच्या हावभावावरून स्पष्ट जाणवत होता. सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षकवृंद, गावातील सर्व नागरिक, पालकवर्ग या प्रभात फेरीमध्ये आनंदाने आणि उत्साहाने सहभागी झाले होते. गावातील मुख्य भागातून, मुख्य रस्त्यावरून, गावातील प्रत्येक छोट्या छोट्या रस्त्यावरून ही प्रभात फेरी नेण्यात आली. प्रभात फेरीच्या वेळी आपण ऐकत असता किती सुंदर सुंदर विद्यार्थी घोषणा देत आहेत. इस देश की रक्षा कौन करेंगे, हम करेंगे, हम करेंगे. यांच्या बोलण्यातून देशभक्तीची एक प्रेरणा सर्व गावकऱ्यांना मिळत होती आणि यांचा उत्साह पाहून निश्चितच आम्हालाही देशभक्तीची जाणीव या मुलांनी करून दिली आणि गावकरीसुद्धा हे पाहून प्रसन्न झाले. अशी अतिशय सुंदर अशी प्रभात फेरी खूपच लांबच्या लांब रांग असलेल्या मुलांची जिल्हा परिषदच्या शाळेची आणि विशेषतः या ठिकाणी पाहायला मिळाली.
या प्रभात फेरीच्या वेळी विद्यार्थ्यांना चिखलाची, पाण्याची आणि पावसाची सुद्धा भीती वाटत नव्हती किंवा जाणीव झाली नाही आणि विद्यार्थ्यांनी प्रभात फेरी पाहून पाऊसही थोडा वेळ थांबला होता. संपूर्ण गावभर प्रभात फेरी काढल्याच्या नंतर हळूहळू ही प्रभात फेरी आता परत शाळेकडे निघाली होती. शाळेकडे वापस जात असताना सुद्धा विद्यार्थ्यांचा उत्साह थोडासुद्धा कमी झालेला नव्हता. प्रभात फेरीच्या नंतर सर्व विद्यार्थी व शिक्षक शाळेमध्ये परत आले. शाळेच्या प्रांगणात ते अतिशय छानपैकी बसून त्या सर्व विद्यार्थ्यांना या मुक्तीसंग्राम दिनानिमित्त चॉकलेटचे खाऊचे वाटप करण्यात आले. आनंदाने त्यांनी ते स्वीकारले आणि.